नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. सोनेरी दांडिया उत्सवाचा बहारदार समारोप. सोनेरी सखी मंचच्या वतीने आयोजित केलेल्या दांडिया उत्सवाचा समारोप स मोठ्या उत्साहात पार पडला. सलग दोन दिवस फक्त महिलांसाठी चाललेल्या या दांडिया उत्सवात कोरेगाव शहरातील असंख्य महिला सहभागी झाल्या होत्या. फक्त महिलांसाठीच गेली पाच वर्ष या दांडिया उत्सवाचे नियोजन सोनेरी सखी मंचच्या वतीने करण्यात येते. त्यामुळे असंख्य अबालवृद्ध महिलांनी सहभागी होत जल्लोष साजरा केला. सोनेरी सखी मंच आयोजित या सोनेरी दांडिया उत्सवाला जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल प्रकाश बर्गे यांचे मुख्य प्रायोजकत्व लाभले होते, तर सहप्रायोजक म्हणून लकी व्हरायटीज ब्युटी मॉल सौ अर्चना राजेश दायमा यांचे सुरत साडी डेपो व सौ सुप्रिया अमर देशमुख यांचे देशमुख ट्रेडर्स कोरेगाव यांचे विशेष सहकार्य लाभले होते. या दांडिया उत्सवात सहभागी महिलांना लकी ड्रॉचे बक्षीस तसेच बेस्ट परफॉर्मन्स, बेस्ट ड्रेपरी ही बक्षिसे देऊन गौरवण्यात आले होते. दिलीप मल्टीपर्पज हॉलमध्ये झालेल्या या सोनेरी दांडिया उत्सवाचा शुभारंभ सरस्वती विद्यालयाच्या उपक्रमशील शिक्षिका सौ रेश्माताई राहुल बर्गे यांच्या हस्ते व नगराध्यक्ष सौ दीपालीताई महेश बर्गे यांच्या उपस्थितीत करण्यात आले. तर पारितोषिक वितरण सौ अर्चना दायमा, सौ सुप्रिया देशमुख, नगरसेविका सौ वनमाला बर्गे, सौ संजीवनी सचिन बर्गे, सौ शीतलताई संतोष बर्गे, सौ संगीता नितीन ओसवाल, इनरव्हील क्लबच्या अध्यक्षा सौ संजीवनी मोरे, शिवसेना महिला आघाडीच्या अध्यक्षा सौ उल्का मालुसरे, सौ बीजल जोशी यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सोनेरी सखी मंचच्या अध्यक्षा सौ धनश्री अजित बर्गे यांनी केले, तर स्वागत उपाध्यक्ष सौ दीपा दीपावली प्रशांत पाटील, सेक्रेटरी ॲडव्होकेट सौ शुभांगी रोहिदास बर्गे, ट्रेझरर सौ श्रीलेखा रोहित बर्गे, सौ शीतल मिलिंद बर्गे, सौ प्रियंका सागर जाधव, सौ स्वाती नितीन बर्गे, सौ स्वरा अमित बर्गे, सौ काजल विघ्नेश बर्गे, सौ उमा संतोष नलावडे, सौ स्वप्नाली वैभव गवळी, सौ सोनाली धनंजय भुजबळ, सौ वर्षा सोमनाथ बर्गे, सौ सुनिंदा संजय बर्गे, सौ पल्लवी हिंदुराव काटे, सौ स्नेहल अभिजित बर्गे, सौ अर्चना पृथ्वीराज बर्गे, सौ संगीता राजेश बर्गे, सौ प्राजक्ता अभिजित बर्गे, सौ संगीता दीपक बर्गे, सौ सरिता घाडगे, अपूर्वा पृथ्वीराज बर्गे, सौ शिवानी विकी जटार, सौ श्रद्धा सूरज पवार यांनी केले. यावेळी एकांबे येथील आशाग्राम मतिमंद विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी दिवाळी सणासाठी तयार केलेल्या विविध पणत्या व वस्तूंचे प्रदर्शन करण्यात आले.